आवर्जून देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांचे सर्व सहकारी मनात म्हणजे त्यांच्या बरोबर असणारे त्यांचे सगळे सहकारी, मग सगळ्या आता महायुतीचे जेवढे पदाधिकारी असतील ते सुद्धा त्या पद्धतीने त्याचं पालन करत आहेत. येताना मगाशी बैलगाडीत बसल्यानंतर देवेंद्रजींनी जो कासरा पकडला, मी त्यांना एकच सांगितलं, हा बैलगाडीचा कासरा आहे, इथून सुरुवात आहे, भविष्यकाळात तुम्हाला त्या राज्याचा कासरा हाती घ्यायला लागणार आहे. ही अशी सगळ्यांची मनापासून इच्छा आहे. पण देवेंद्रजी आपण ह्या ठिकाणी आलात. मगाशी अतुल बाबांनी ह्या स्टेडियमच्या संदर्भात, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमच्या संदर्भात सूचना केल्या, तर मी असं म्हणेन की लवकरात लवकर ह्या त्यांची त्या सूचना अंमलात यावी आणि पहिली जी रणजी ट्रॉफीची मॅच असेल त्याचं कॅप्टन म्हणून, त्या टीमचं कॅप्टन म्हणून आपण या ठिकाणी यावं आणि इथं तुमच्या अध्यक्षतेखाली ती मॅच व्हावी. आम्ही किती केलं तरी सर्व तुमचे मित्रमंडळी आहोत, फक्त एवढंच आहे की तुमच्या टीममध्ये आम्हाला घ्या, रिझर्वमध्ये ठेवू नका म्हणजे झालं. ते मी तुम्हाला सांगतो कोणाला रिझर्वमध्ये ठेवायचं आणि कोणाला घ्यायचं. आता सगळे माझ्याकडे असे बारकाने बघतात आहे, पण ह्यांच्या मला माहीत आहे की हे बोललो जरी असलो तरी हे सगळे सगळे तज्ज्ञ आहेत, हे मला रिझर्वमध्ये ठेवतील आणि ह्यांना पहिलं टीममध्ये घ्या, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
आमचे उदयन महाराज बोलत होते आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की बाबा ही रणजीची टीम आहे आणि मला बाहेर ठेवू नका. महाराज, ही रणजीची टीम नाही, ही IPLची टीम आहे आणि IPLच्या टीमचे मालक तुम्हीच आहे. त्याच्यामुळे कोणाला आत ठेवायचं आणि कोणाला बाहेर ठेवायचं तुम्हालाच ठरवायचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला ठेवा म्हणजे झालं. पण बोलता बोलता चुकून महाराज शेवटी महाविकास आघाडी म्हणून गेले. आता आमचे मीडियावाले तेवढंच पकडतील. म्हणजे 20 मिनिटं महाराजांनी जे काही सांगितलं त्याच्यावर शेवटचे 2 मिनिटं जे बोलले तेच पकडतील. त्यामुळे त्यांच्या वतीने आत्ताच सांगतो, ते महाविकास आघाडी नाही, ती महायुतीच, हे लक्षात ठेवायचं आहे.